नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरामध्ये गणपती बसणार असतात, त्यामुळे ओवी आणि जानकी दोघी मिळून रांगोळी काढत असतात. तेवढ्यात तिथे ही ऐश्वर्या येते. ऐश्वर्या लगेच ह्या जानकीला रांगोळी काढताना बघून ही बोलते की काय हो, घरामधील प्रत्येक कामं तुम्हीच करावे असं काय तुमचा अट्टहास असतो, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला विचारते. तर जवळ आजी पण उभ्या असतात. आजी ऐश्वर्याकडे बघतात. एवढा हात भाजलेला असताना सुद्धा कशाला काढावी ती रांगोळी, मी काढते रांगोळी, व्हा तुम्ही इकडे, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला बोलते. त्यावर इकडे आजी बोलतात की जाऊ दे, तिला सवयच आहे पहिल्यापासून. तेवढ्यामध्ये ओवी बोलते की परंतु माझी आई अतिशय सुंदर रांगोळी काढते आंटी. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या या ओवीकडे बघते. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या ओवीला बोलते की ओवी, आपण एक काम करूयात, तुझी आई पण रांगोळी काढेल, मी पण रांगोळी काढेल, दोघींच्यापैकी जर कुणाची रांगोळी चांगली आली तीच ह्या आज होणाऱ्या घरामध्ये पूजेला बसेल, तिलाच पूजेचा मान दिला जाईल, असे पण ही ऐश्वर्या आता ओवीला सांगते. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की हो, हे तर अगदी मला पटलंय, चला काढा बरं दोघी रांगोळी, असे पण ही आजी दोघींना सांगतात. त्यानंतर आता इकडे ओवी थोडीशी टेन्शनमध्ये येते. ओवी आपल्या आईला बोलते की आई, अगं तुझा हात भाजलेला आहे, आई तू कशी रांगोळी काढशील ग, असे पण ओवी आपल्या आईला विचारते. जानकी लगेच बोलते की बाळा तू टेन्शन घेऊ नको, तू आहे ना माझा उजवा हात रांगोळी काढायला, मग कशाला घाबरायचं, असे पण ही जानकी आपल्या मुलीकडे बघते आणि बोलते. तर ओवी खूप खुश होते. तेवढ्यामध्ये आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की चल मग आपण रांगोळी काढूयात. त्यानंतर ऐश्वर्या ओवीला बोलते की ओवी हरल्यावर रडायचं नाही बरं का, तुझी आई बोलते ना की आता आपण रांगोळीच काढूयात, तर आता रांगोळीच काढणार आहे, बघ कोण जिंकतंय ते, असे पण आता ही ओवीला ही ऐश्वर्या बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या या आजींना बोलते की आई तुम्ही तिकडे जाऊन बसा, तुम्ही अजिबात मध्ये मध्ये बोलू नका, आता तुम्ही बघतच राहा कोण रांगोळी छानपैकी काढतंय. तर आता ऐश्वर्या लगेच रांगोळीचं ताट आणण्यासाठी रूममध्ये जाते. इकडे ओवी आपल्या आईजवळ येऊन बसते आणि बोलते की आई मला खूप टेन्शन आलं ग, कोण रांगोळी छान काढेल ग नेमकं. दुसरीकडे आता ओवी आपल्या आईला विचारते की आई जमेल ना ग मला रांगोळी. तर आता इकडे जानकी बोलते की नक्की जमेल बाळा, मला माहीत आहे, मी तुझी खूप प्रॅक्टिस पण घेतलेली आहे, तुला नक्कीच जमणार रांगोळी काढायला, असेही जानकी आता ओवीला बोलते. आता ओवी लगेच रांगोळी काढण्यासाठी जाते. इकडे आता ऐश्वर्या पण रांगोळी काढण्यासाठी ताट घेऊन येऊन बसते. दोघी रांगोळी सुरू करतात. तर आता इकडे ओवी छानरित्या अतिशय सुंदर रांगोळी काढत असते. आता हा आकाशी कलर आपल्या आजी आजोबांचा असे म्हणत ओवी त्यामध्ये कलर पण भरू लागते. इकडे ऐश्वर्या पण रांगोळी काढत असते. जानकीला तर ओवीने काढलेली ती सुंदर रांगोळी बघून खूप आनंद होत असतो. खूप खुश होऊन जानकी ही आपल्या मुलीकडे बघत राहते. आजीबाई तर आपल्या तोंडावर बोट ठेवून लांबच बसलेले असतात. आता दोघींच्याही रांगोळी पूर्ण झालेल्या असतात. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की चला माझी झाली डन. ओवी बोलते की माझी पण झाली. आता तेवढ्यामध्ये नाना आणि आई घराबाहेर येतात आणि लगेच ह्या ह्या ओवीचं खूप कौतुक करू लागतात आणि बोलतात की किती सुंदर रांगोळी काढली ओवी बाळा तू, त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की आई मी कशी काढली हो? आता ही ऐश्वर्याची रांगोळी काही पण छान आलेली नसते. आता ओवीने खूप सुंदर रांगोळी काढलेली असते. तेव्हा नाना व आई दोघे या ऐश्वर्यासमोर ओवीचं खूप कौतुक करू लागतात. तिकडे तर जानकी बघते तेव्हा जानकीला या ऐश्वर्याच्या रांगोळीचं हसूच आवरत नाही. नाना बोलतात की खरोखर ओवीने जी रांगोळी काढलेली आहे ना ती अप्रतिम काढलेली आहे. कोणाला वाटेल की एखाद्या मोठ्या व्यक्तीने ही रांगोळी काढलेली आहे. तेवढ्यामध्ये शर्वरी पण बाहेर येते. शर्वरी पण ओवीला बोलते की ओवी बाळा तू काढलीस का ही रांगोळी? तर ओवी हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्याने जी रांगोळी काढलेली असते त्या रांगोळीकडे शर्वरीचं लक्ष जातं. शर्वरी बोलते की ऐश्वर्या तू पहिल्यांदाच फर्स्ट टाईम ही रांगोळी काढली आहेस का? तर ऐश्वर्या नाही असं बोलते. ऐश्वर्या बोलते की अहो इतक्या अगोदर मी भरपूर रांगोळ्या काढलेल्या आहेत, फर्स्ट टाईम नाही काढली. तेवढ्यामध्ये आता ओवी मोठमोठ्याने मी स्पर्धा जिंकले असे म्हणू लागते आणि टाळ्या वाजू लागते. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की कसली स्पर्धा ग ओवी? तर आता जानकी ऐश्वर्याकडे बघते आणि बोलते की नाना अहो ऐश्वर्याने आणि ओवीने रांगोळी काढण्याची अशी स्पर्धा लावली होती. तेवढ्यामध्ये आता इकडे ही शर्वरी बोलते की मग आता आपली ओवी जिंकली असं अनाऊन्स करायला काही अडचण नाहीये. सर्वजण खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवतात. तेवढ्यात ऋषिकेश आणि सारंग गणपती घेऊन येताना नानांना दिसतात. तर नाना लगेच बोलतात की चला आले आपले गणपती बाप्पा. आता सर्वजण सारंगकडे आणि इकडे ह्या ऋषिकेशकडे धावत पळत जातात आणि टाळ्या वाजवत या गणपती बाप्पाचं स्वागत करतात. त्यानंतर इकडे आई ह्या या ऋषिकेशच्या पायावर थोडंसं पाणी टाकून गणपती बाप्पाच्या मूर्तीची पूजा करतात. वाजत गाजत ह्या गणपती बाप्पाचं घरामध्ये स्वागत करतात. सर्व खूप आनंदमय वातावरण असतं. ब्राह्मण गुरुजी सुद्धा घरामध्ये पूजेसाठी आलेले असतात. आता ओवी ही सर्व काही आपली आई सांगेल तशी पूजा करत असते. तर हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. ऋषिकेश सुद्धा जवळच हात जोडून पूजा करत असतो. त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या जी उभी असते तिला या जानकीचे बोलणे आठवतात आणि ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की ही आपल्याला जानकी काय बोलली होती की पूजेचा मान मिळवणं एवढं सोपं नाहीये आणि खरोखर तेच झालं असे पण ही ऐश्वर्याला जाणवू लागतं. ऐश्वर्या खूप रागाने या जानकीकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता पूजा ही छान प्रकारे संपन्न होते. तर आता सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे सर्वजण मोठमोठ्याने म्हणत असतात. त्यानंतर आता ही जानकी आपल्या हातामध्ये पूजेचं ताट घेऊन गणपती बाप्पाची पूजा करते. इकडे आता ही शर्वरी बघत असते. पुढे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते. आता ऐश्वर्या खूप भडकलेली असते. ऐश्वर्या बोलते की हा पण तिनं तिने मला पूजेचा मान मिळवून दिला नाही, तिने आता पण मला खालीच खेचवलं असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि रूममध्ये असणाऱ्या उषा इकडे तिकडे रागात फेकू लागते. तिने ते तिने मला खाली खेचलं, परंतु आज तिच्या मुलीने सुद्धा माझा खूप मोठा इन्सल्ट केला असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आजी रूममध्ये येतात.
आता ह्या आजीच्या तोंडावर बोटच असतं, कारण ऐश्वर्याने आजीच्या तोंडावर बोटच ठेवायला लावलेलं असतं. आता ऐश्वर्या आजीला बोलते, आल्या का? आणि काय हो, तुम्हाला मला सांगायला काय झालं होतं की त्या ओवीला खूप सुंदर रांगोळी येतेच म्हणून तुम्ही का बरं मला बोलल्या नाही, असे ही ऐश्वर्या आजीला बोलते. आता आजीच्या तोंडावर बोटच असतं. इकडे आजी ह्या ऐश्वर्याला बोलतात की तू मंद आहेस, मूर्ख आहेस, तू कधी माणसाने काही सांगितलं आणि ते ऐकलं असं कधी झालं नाहीच आहे. तू स्वतःचा शहाणपणा नेहमी करत असतेस, मी तरी काय करणार? मी तुला सांगत होते की ती ओवी अगदी सुंदर रांगोळी काढते, मग तू का बरं ऐकलं नाही माझं? तू त्या ओवीशी स्पर्धा लावली आणि काय झालं, शेवट तूच तुझा पराभव करून घेतलास. आता मी काय करणार याला, असे पण आता ही आजी या ऐश्वर्याला बोलते. ही आजी या ऐश्वर्याला बोलते की आता ती जानकी आहे ना, ती दुसरी एक जानकीच त्या ओवीला बनवणार आहे. तर आता इकडे ही ऐश्वर्या खूप भडकते आणि ऐश्वर्या बोलते की मी तरी काय करू, त्या आईंना यांना सर्वांना त्या जानकीचंच पडतं. त्यानंतर इकडे आता आजी लगेच या ऐश्वर्याला बोलतात की कठीण आहे बाई, अगं ती जानकीची या घरामध्ये जी काही असणारी जागा आहे ना ती घेणं म्हणजे खूप कठीण आहे आणि ती पण आपली स्वतःची जागा सोडायला तयार नाही आहे, असे पण आजी या ऐश्वर्याला बोलतात. मला एक म्हणायचं ऐश्वर्या, जाऊ दे, एवढ्या वर्षी तुझा गणपतीचा पूजेचा मान गेला, परंतु पुढच्या वर्षी तुला नक्कीच या गणपती पूजेचा मान मिळणार बरं का, असे पण आता इकडे ही आजी या ऐश्वर्याला सांगते. तेवढ्यामध्ये सारंग आता येतो आणि सारंग बोलतो की ऐश्वर्या, तुम्हाला आईंनी बोलावलं आहे, चला पटकन. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की कशाला बोलावलं मला, तर सारंग बोलतो की मला नाही सांगता येणार, परंतु तुम्ही चला पटकन खाली, असे पण हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या व आजी सर्वांसमोर इकडे गणपतीसमोर येतात. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या खूप खुश होऊन आईंना विचारते की आई तुम्ही मला बोलावलंच का, तर आई हो असं बोलतात. त्यानंतर आता इकडे आई लगेच जानकीला बोलतात की जानकी ते पूजेचं तबक तिच्याकडे दे. आता लगेच ऐश्वर्या ते पूजेचं ताट आपल्या हातात घेते. त्यानंतर आई बोलतात की ऐश्वर्या, तू आणि सारंगने आज गणपतीची आरती करायची आहे. त्यावर आता ऐश्वर्या खूप खुश होते. इकडे ही जानकी आणि ऋषिकेश पण खूपच खुश असतात. त्यानंतर आता ऐश्वर्या खूप खुश होऊन आईंना बोलते की आई, मला माहीत होतं की तुम्ही हा मान मलाच देणार. त्यावर आता इकडे आई बोलतात की बाळा, तुझा काहीतरी गैरसमज होतो, हा मान मी नाही दिला तुला, जानकीने हा मान दिला, असे पण आई जेव्हा ऐश्वर्याला सांगतात तेव्हा ऐश्वर्या लगेच जानकीकडे बघते. तर आता ऐश्वर्या ही जानकीकडे बघत राहते, तर इकडे आता नानासुद्धा या जानकीकडेच बघतात. आई ह्या ऐश्वर्याला सांगतात की आता आरतीच्या अगोदर तुम्ही घरातील सर्वांच्या पाया पडा, दर्शन घ्या आणि ऋषिकेश व जानकीचे सुद्धा तुम्हाला दर्शन घ्यावे लागेल, असे पण आता आई या ऐश्वर्या सारंगला सांगतात. तुमच्यापेक्षा जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही वयाने आणि मानाने मोठे आहेत, तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यावाच लागेल, त्यामुळे तुम्ही दोघे त्यांचा आशीर्वाद घ्या, असे पण ही आई आता सर्वांसमोर ऐश्वर्या आणि सारंगला सांगते.
त्यानंतर ऐश्वर्या व सारंग घरातील सर्वांचे खाली वाकून दर्शन घेतात. इकडे आता जानकी आणि ऋषिकेश समोर दोघे येतात. तर आता ऐश्वर्या व सारंग दोघेही या ऋषिकेश आणि जानकीचं दर्शन घेतात. आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की ऐश्वर्या, आता इथून पुढे तू आणि सारंग भाऊजी सुखाने संसार करा. आणि हे बघ ऐश्वर्या, तू आता घरातील करती सून हो, कारण घरातील करती सून झाली ना तर तुला जबाबदाऱ्या कळतील आणि एक सर्वांची मैत्रीण पण हो, कारण मैत्रीचं नातं खूप घट्ट असतं, असे पण ही जानकी सर्वांसमोर ऐश्वर्याला बोलते. तर सारंग बोलतो की वहिनी, तुम्ही खूप आम्हाला समजून सांगता. जानकी ह्या सारंगला बोलते की सारंग भाऊजी, तुमच्याकडे आता जबाबदारी आलेली आहे. जसा नानांनी आणि आईने आमच्याकडे सर्व काही घरातल्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, आता आम्ही त्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे देणार आहोत, असे पण जानकी सर्वांसमोर सारंगला बोलते. तेव्हा सारंग खूप खुश होऊन जानकीला हो वहिनी असे बोलतो. इकडे सारंग खूप खुश असतो, परंतु ऐश्वर्याचा चेहरा पडलेलाच असतो. तेव्हा ऐश्वर्या ही सारंगकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.